रसिकहो नमस्कार. आत्मरंग या आमच्या यूट्यूब चॅनलवर मी समीरा नवलकर तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. रक्ताची नाती जन्माने मिळतात, पण रक्ताची नाती नसतानाही जे बंध जुळतात त्या रेशीम बंधांना मैत्री म्हणतात. मित्र हो, आज ऑगस्ट महिन्याचा पहिला रविवार म्हणजेच मैत्री दिवस किंवा फ्रेंडशिप डे. आम्हा आत्मरंग सख्यांकडून तुम्हा सर्वांना अनेक शुभेच्छा. जीवनात आनंद आणणारं आणि अविभाज्य भाग असणारं नातं म्हणजे मैत्रीचं. खरं तर मैत्री कधीही, कुठेही आणि कुणाबरोबरही होऊ शकते. लहानपणी शाळेत, मोठं झाल्यावर कॉलेजात, ऑफिसमध्ये, हल्ली सोशल मीडियावरही, आणि हो, तुम्ही जर मुंबईकर असलात ना तर ट्रेनमध्ये सुद्धा. ट्रेन फ्रेंड्स किंवा ट्रेन फ्रेंडशिप हे बहुतांश मुंबईकरांचं वैशिष्ट्यच. मैत्री आपल्याला सहवासाची सुखद अनुभूती देते. एकमेकांप्रती आदर, प्रेम, विश्वास मैत्रीच्या नात्याला घट्ट करतं. कधी कधी नकळत आपणही विसरतो आणि मित्राच्या किंवा मैत्रिणीच्या भावना दुखवतो. यामुळे मैत्रीत अंतर वाढतं. हे अंतर कमी होऊ शकतं का? निश्चितच. कसं हे जाणून घेऊया आजच्या मैत्री विशेष भागात एका कथेतून. कथेचं नाव आहे रफू. लेखक अनामिक. मित्र भेटला परवा, खूप जुना. बऱ्याच वर्षांपूर्वी भांडण झालं होतं आमचं. नेमकं कारणही आठवत नव्हतं मला इतक्या वर्षानंतर. म्हणाला, मुद्दामून भेटायला आलोय तुला. हा योगायोग नाही, क्षुल्लक कारणामुळे नाती तुटलेल्या सगळ्यांना भेटायचं ठरवलंय. सुरुवात माझ्यापासूनच होती, कारण सगळ्यात जास्त किरकोळ कारणावरून सर्वात अधिक घट्ट नातं तुटलेल्यात मी अग्रस्थानी होतो. अचानकच समोर आल्याने मला माझा अहंकार काही पुरता बाजूला सारता आला नाही. तेवढा वेळच नाही मिळाला. विचारलं मी त्याला अचानक उपरती होण्यामागचं कारण. चेहऱ्यावर शक्य तेवढा आलासच ना अखेरीस हा मास ठेवून. तो मला म्हणाला, 2 महिन्यापूर्वी मला माझी चूक कळली. कॉलेजमध्ये थर्ड इयरला असताना तू एकदा रफू केलेली पॅन्ट घालून आला होतास. ते कोणाला कळू नये म्हणून केलेल्या अवाजवी प्रयत्नात नेमकं ते माझ्याच लक्षात आलं आणि मग मी त्याचा बाजार मांडायला अजिबात वेळ दवडला नव्हता. वर्गात सगळ्यांना सांगून सगळे तुझ्याकडे अगदी बघून बघून हसतील याचीही सोय केली होती.
त्यानंतर तू मला तोडलंस ते कायमचंच. मी किमान 20 वेळा मागितलेली तुझी माफी दुर्लक्षून. तू त्यावेळी मला म्हणाला होतास, देव न करो आणि कधी तुझ्यावर अशी वेळ न येवो. ती वेळ माझ्यावर आली. आली 2 महिन्यापूर्वी. नाही शिवू शकलो मी ते भोक, नाही करू शकलो रफू, नाही बुजवता आलं मला माझ्याकडचा होता नव्हता तो पैसा ओतून ते एक छिद्र माझ्या मुलाच्या हृदयात पडलेलं. गेला तो तडफडत मला सोडून, कदाचित मला दुष्ण देत, कसला बाप तू, अशी खिल्ली उडवत बहुधा मनातल्या मनात. म्हणूनच आलोय मी तुझ्याकडे. आता निदान आपल्या फाटलेल्या नात्याला तरी ठिगळ लावता येईल की नाही हे बघायला. यावेळी तू आपलं नातं रफू केलेलं पाहायला. त्यावेळी जेवढं हसलो होतो मनापासून खदखदून, तेवढंच यावेळी मनापासून हमसून रडायला. सुन्न होऊन ऐकत होतो मी. संवेदना जागी असली की वेदनेला मोठं अंगण मिळतं बागडायला. देव करो नि तुझ्यावर ही वेळ न येवो चा असा टोकाचा अर्थ मला अजिबातच अभिप्रेत नव्हता. घट्ट मिठी मारली आम्ही एकमेकांना नि भिजवायला लागलो एकमेकांचे विरुद्ध खांदे. तो त्याने न कळत केलेल्या पापातून आणि मी न कळत दिलेल्या शापातून उतराई होऊ पाहत होतो. मूकपणे एकमेकांची माफी मागू पाहत होतो. दोघं मिळून एक नातं नव्याने रफू करू पाहत होतो. मित्र हो, जगात परिपूर्ण असं कोणीही नाही. आपल्या आचरणाने कुणी दुखावेल व दुरावेल असे शब्द कधीही उच्चारू नका. आपल्या वाणीवर आणि वर्तनावर सदैव नियंत्रण ठेवा. आणि कधी अनावधानाने कोणी दुखावलंच तर वेळीच रफू करायला विसरू नका. दुरावलेल्या दोन मित्रांच्या मैत्रीला रफू करणारी ही कथा तुम्हाला आवडली असेल अशी आशा करते. कथा आवडली असेल तर नक्की आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच. धन्यवाद.